amaravati जिल्ह्यातील कौंडिण्यपूर इथं देखील नवरात्रीचा उत्साह पाहायला मिळतोय. येथील श्री अंबिका देवीचं दर्शन घेण्यासाठी भक्तांची मांदियाळी पाहायला मिळते आहे.
नवरात्रीचे 9 दिवस निरंतर सुरू राहणाऱ्या तब्बल 1351 अखंड दीपज्योत प्रज्वलित करून vidharbhaची पुरातन राजधानी माता रुक्मिणीचं माहेरघर असलेल्या श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील रुक्मिणी हरण मंदिर म्हणजेच श्री अंबिकादेवी संस्थान इथं नवरात्रीला प्रारंभ झाला आहे. श्री अंबिकादेवी संस्थानाला प्राचीन इतिहास असून vidharbh कन्या माता रुक्मिणीचं हरणसुद्धा याच मंदिरातून झालं होतं. कुलस्वामिनी आदिशक्ती श्री अंबिका माता या संस्थानाला रुक्मिणी हरण मंदिर म्हणून ओळखलं जातं. पुरातन आणि प्राचीन वैभव लाभलेल्या श्री अंबिकादेवी संस्थानात नवरात्रीच्या 9 दिवस हजारो भाविकांची मांदियाळी असते. सोबतच देवीचा नयनरम्य शृंगार हा भाविकांसाठी डोळ्याचं पारणं फेडणारा असतो. या संदर्भात मंदिर पुजारी आणि भाविकांनी अधिक माहिती दिली.
कौंडण्यपूरची महिमा अंबिका माता त्याद्वारे सर्व काळ सर्व भक्तांचा हा उत्सव आणि कार्यक्रमाचा हा सोहळा आनंदात पार पडत आहे. अश्विन नवरात्र या ठिकाणी सर्व साधू संत आणि विठ्ठल रखुमाई अंबिका माता कृष्ण भगवंत या ठिकाणी सर्व येऊन गेले. मातेच्या दरबारात सर्व भक्तांचा मेळा अफाट आहे. भक्तांच्या माध्यमातून सर्व अखंड दीपज्योत आणि सर्व अन्नक्षेत्र सरासरी नवरात्रात तर भरपूर असतात, पण नेहमीसाठी सुद्धा रात्रंदिवस चालू असतात. भक्तांच्या माध्यमातून भक्तांची महिमा कौंडण्यपुरात सर्व आनंदात आनंदात आहे. आणि भागवत सुद्धा चालू आहे. अखंड दीपज्योत भक्ताच्या सहकार्याने सर्व अखंड दीपज्योत चालू आहे आणि गोसेवा सुद्धा आहे भक्ताच्या माध्यमातून. अंबिका मातेच्या दरबारातला बहु आनंद आहे भक्ताचा. अंबे मात की जय.
1351 दिवा लागला आहे. सर्व सेवाधारी लोक सहकार करत आहेत.